हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण भरल्या कारल्याची रेसिपी बनवणार आहोत, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. छान मस्त क्रिस्पी बनवून तयार होतात. त्यासाठी कारले घेतलेले आहेत आणि हे जे कारले आहेत ना त्याचे देठ आणि पुढचा भाग काढून घ्यायचा थोडा थोडा आणि मध्ये एक चीर देऊन घ्यायची. अशा पद्धतीने एक काप करायचा, जेणेकरून आतील ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढता येईल. चमच्याच्या मदतीने आपण अशा ह्या सर्व बिया ज्या आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने मी सर्व कारल्यांच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे कारले उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. आता यामध्ये हे कारले टाकून घेऊयात. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतरनं 2 ते 3 कोकम टाकलेले आहेत. तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू कट करून यामध्ये टाकू शकता किंवा चिंचेचा कोल देखील यामध्ये नक्कीच वापरू शकता. छान आता याला झाकण ठेवून 10 मिनिट हे कारले शिजून घेऊयात. आता आपले हे कारले शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी 1.5 चमचा किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे भाजून ठेवलेलं असतं माझ्याकडे आणि त्याचबरोबर 3 चमचे दाण्याचा कूट. जर तुमच्याकडे हे भाजून नसेल किंवा दाण्याचा कूट नसेल तर शेंगदाणे भाजून आणि खोबरं भाजून वापरू शकता. मसाल्यांमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडंसं जिरं अर्धा चमचा, पाव चमचा भर हळद पावडर आणि घरगुती मसाला. जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार मसाले नक्कीच वापरू शकता. आता कारले देखील शिजून तयार झालेले आहेत. त्यातील पाणी काढून टाकलं आणि हे थंड करून घेतले. आता या मसाल्यामध्ये मी कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर आंबट गोड टेस्ट येण्यासाठी जशी चटपटीत चिंचेचा कोल आणि गूळ नक्कीच या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर कांदा भाजून देखील यामध्ये वापरला तरी देखील चव खूप छान लागते. मसाला कारल्यांमध्ये अशा पद्धतीने भरून घेतला की हे प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की हे आपल्याला भाजायचे आहेत. तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता किंवा थोड्याशा जास्त तेलामध्ये खरपूस भाजून देखील घेऊ शकता. मी अगदी थोडंसं नॉर्मल तेल घेतलेलं आहे. छान आपल्या तव्याला लावून घेतलं आणि त्यानंतरनं यावर हे जे कारले आहेत मसाला भरून घेतलेले हे ठेवून दिलेले. आता हे कारले अशा पद्धतीने ठेवले ना की त्यानंतरनं चमच्याच्या मदतीने आपण याला प्रेस करायचं वरच्या साईडनी, म्हणजे काय होतं यातील जो फुगीरपणा आहे ना तो कमी होतो आणि हे छान असे चपटे बनून तयार होतात. जसे फिश असतात ना आपले मासे, त्याच पद्धतीने हे असे चपटे बनवून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही काय करायचं, जो चमचा आहे ना आपण मी घेतलेला आहे तो हलका वरनं असा प्रेस करायचा, जेणेकरून तो फुगीर भाग आहे ना तो कमी होतो आणि ते कारल्याचा तो भाग आहे ना चपटा होऊन जातो आणि वरनं प्रेस करत छान दोन्ही बाजू खरपूस भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही शालो फ्राय देखील नक्कीच करू शकता आणि अशा पद्धतीने हे आपले कारले बनवून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडतील. रेसिपी आवडली असेल तर